सगळ्यांना माहिती आहे ना की माझ्यावर एक कांड झालेला, हा माहिती आहे. ज्यांना नाही माहिती आहे त्यांना मी सांगतो, ठीक आहे, की.
pranit more, ज्याच्या जोक्सनी लाखो लोक हसतात, त्याच माणसाच्या डोळ्यातून काही दिवसापूर्वी अश्रू वाहत होते. प्रणितचा सोलापूरमधला शो संपला. नेहमीप्रमाणे स्टेजवर चाहत्यांसोबत तो फोटो काढत होता. तेवढ्यात सोलापूरचे 12 गुंड त्याच्याभोवती जमले, 6 पुढून 6 मागून. आता एकटा कॉमेडियन आणि 12 गुंड. प्रणितला काही समजण्याआधीच त्याला खाली पाडण्यात आलं आणि मग बेदम मारहाण सुरू झाली. हात, पाय, पोट, शरीरावर एकही जागा शिल्लक राहिली नाही. त्याची इतकी वाईट अवस्था झाली की तो स्वतःच्या पायावर उभाही राहू शकत नव्हता. म्हणतात माणसाकडे प्रसिद्धी आली की त्याला अशा प्रसंगातून जावंच लागतं. पण एवढी प्रसिद्धी प्रणितकडे आली तरी कुठून? ज्या स्टेजवर आज तो परफॉर्म करतोय तेवढ्याच जागेत तो एकेकाळी राहत होता. मग कसा झाला तो कॉमेडियन? आणि कॉमेडियन बनल्यावर त्याचं हेच पॅशन कसं त्याच्या जीवावर उठलं, हे सर्व जाणून घेऊया आजच्या व्हिडिओमध्ये. प्रणितचा जन्म मुंबईतल्या एका सामान्य कुटुंबात झाला. वडील ST मध्ये कंडक्टर आणि आई गृहिणी होती. घरची आर्थिक परिस्थिती फारशी चांगली नव्हती, पण तरीही घरच्यांनी शिक्षणासाठी आणि त्याच्या स्वप्नांसाठी नेहमी पाठिंबा दिला. लहानपणापासूनच त्याला विमानाची प्रचंड आवड होती आणि तो पायलटही बनण्याचं स्वप्न पाहायचा. पायलट व्हायचं म्हणून त्याने परीक्षाही दिली, बट अनफॉर्च्युनेटली तो फेल झाला आणि त्याचं पायलट बनण्याचं स्वप्न अपूर्णच राहिलं. मग त्याने हार नाही मानली, कारण त्याला एअरक्राफ्ट संबंधित काहीतरी करायचं होतं. म्हणून त्याने एअरक्राफ्ट मेंटेनन्स इंजिनिअरिंगमध्ये प्रवेश घेतला. पण काही महिन्यातच त्याला कळलं की ही जागा त्याच्यासाठी योग्य नाही आणि मग तो ऑटोमोबाईलमध्ये सेल असिस्टंट म्हणून काम करू लागला. पण त्याला माहीत होतं तो जे स्वप्न बघत होता ते इथे तो पूर्ण करू शकत नव्हता, कारण प्रणितला नेहमीच काहीतरी मोठं करायचं होतं. त्याला आपल्या कुटुंबाची परिस्थिती सुधारायची होती. म्हणूनच त्याने सेल्सचा जॉब सोडला आणि MBA मध्ये ॲडमिशन घेतलं आणि इथूनच त्याच्या लाईफने एक टर्निंग पॉईंट घेतला. कारण MBAच्या फायनल इयरमध्ये कॅनव्हास लाफ क्लबने ओपन माईक कॉम्पिटिशन आयोजित केले होते. आता प्रणित पहिल्यापासूनच भाऊ कदम, कुशल बद्रिके यांसारख्या कॉमेडियनला पाहून मोठा झाला होता. म्हणूनच त्याने क्युरिओसिटी म्हणून फक्त नावापुरता या कॉम्पिटिशनमध्ये भाग घेतला. बट you won't believe, त्याची कॉमेडी लोकांना एवढी आवडली की सलग 3 कॉम्पिटिशनमध्ये त्याला ओपन माईक मेवरिकचं टायटल मिळालं आणि हीच होती त्याच्या स्टँडअप कॉमेडियन होण्याची पहिली पायरी. पण कॉमेडी करणं त्याला जितकं सोपं वाटलं होतं, प्रत्यक्ष तितकं सोपं नव्हतं. कारण ओपन माईक स्पर्धा जिंकल्यानंतर प्रणितला आपला करिअरचा मार्ग सापडला होता आणि तसाच त्याचा आत्मविश्वासही वाढला होता. म्हणून त्याने नियमितपणे ओपन माईक्समध्ये भाग घेण्यास सुरुवात केली आणि तो इतर कॉमेडियनसाठी शो ओपनसुद्धा करू लागला. पण खरं बघायला गेलं तर तेव्हाही तो लोकांना फारसा आवडला नाही. शेवटी न राहून त्याने मिरची FMमध्ये RJच्या पोस्टवर नोकरी सुरू केली आणि याच RJच्या प्रवासानं आज त्याला एक प्रसिद्ध आणि लोकप्रिय स्टँडअप कॉमेडियन बनवण्यात मोठी मदत केली. ॲक्च्युली जेव्हा प्रणित RJ म्हणून जॉईन झाला तेव्हा नुकताच भारतात सोशल मीडियाचं फॅड सुरू झालं होतं. त्यामुळे मोठ्या मोठ्या कंपनींसाठी सोशल मीडिया हे रीच वाढवण्याचं एक महत्त्वाचं मीडियम बनलं होतं. म्हणूनच कंपनीची रीच वाढवण्यासाठी प्रणितच्या बॉसनी त्याला दर आठवड्याला किमान 3 रील्स इंस्टाग्रामवर अपलोड करण्याचं कंपल्सरी केलं.
और लास्ट कंडीशन मेरी ये थी कि जब मैं ये जॉब छोड़ दूंगा ना, तो ये इंस्टा अकाउंट मेरा रहेगा.
आणि अशा प्रकारे प्रणीतच्या कंटेंट क्रिएटर प्रवासाची सुरुवात झाली. हळूहळू त्याच्या फॉलोअर्सची संख्या वाढू लागली. लोकांचा उत्तम प्रतिसाद पाहून त्याने स्वतःचे स्टँडअप शॉर्ट्स इंस्टाग्रामवर टाकण्यास सुरुवात केली. त्याची क्रिएटिव्हिटी आणि रिलेटेबिलिटी लोकांना एवढी आवडली की लोक त्याला फॉलो करू लागले. मग जिथे एकेकाळी फक्त 1000 फॉलोअर्स होते, तिथे तो आकडा 4 लाखांपर्यंत पोहोचला आहे. पण बघायला गेलं तर आरजेने त्याला स्टँडअप कॉमेडियनचं मोटिवेशन दिलं, पण खऱ्या अर्थानं त्याला कॉमेडियन यूट्यूब पर्सनॅलिटी बनवलं एका यूट्यूबरने. प्रणीतने पाहिलं की यूट्यूबर त्याचे रील्स चक्क उचलून यूट्यूबवर अपलोड करतोय.
किसी हरामखोर ने मेरा इंस्टा से रील वो डाउनलोड किया और वो रोज एक वीडियो अपने यूट्यूब पे डालने लगे.
आणि महत्त्वाचं म्हणजे त्याच्या व्हिडिओवर मिलियन्स व्ह्यूज येत होते.
और भाई मैंने देखा एक वीडियो को व्यूज आए थे कुछ 3 या 3.2 मिलियन और मैं बोल रहा हूँ भाई मेरे इंस्टा पे नहीं आ रहे उतने.
आता प्रणीत स्वतः यूट्यूबर नव्हता, त्यामुळे त्या यूट्यूबवर कारवाई करण्याचं त्याच्या हातात नव्हतं. मग काय, त्याने ठरवलं आता माझंच चॅनल सुरू करायचं आणि इथूनच सुरू झाला त्याचा स्टेजवरून थेट सोशल मीडिया सेलिब्रिटी बनण्याचा प्रवास. ज्याच्या जोक्सवर आधी कुणाला हसूही येत नव्हतं, त्याच्या शोचं तिकीट आता एका दिवसात सोल्ड आउट होऊ लागलं. तो मोठ्या मोठ्या अभिनेत्यांचे मुलाखती घेऊ लागला, फिल्मफेअर मराठीसारखी इव्हेंट्स होस्ट करू लागला. पण प्रणीतमध्ये असं काय आहे की तो इतक्या कमी वेळात प्रेक्षकांचा लाडका झाला? तर त्याचं सिक्रेट आहे सिम्प्लिसिटी, रिलेटेबिलिटी आणि कन्सिस्टन्सी. यूट्यूबवर यश मिळवण्यासाठी तो दररोज एक शॉर्ट्स टाकू लागला. तसं शॉर्ट्सला व्ह्यूज मिळत नव्हते तरीसुद्धा तो मागे हटला नाही. तो सातत्याने आणि संयमाने व्हिडिओ अपलोड करत राहिला. सलग 50 दिवस व्हिडिओ अपलोड केल्यानंतर शेवटी एका दिवशी त्याच्या व्हिडिओला 1 मिलियन व्ह्यूज मिळाले. पण आता खरी गंमत होती, कारण जर कोणी दुसरा यूट्यूबर असता तर मिलियन्स व्ह्यूज आणि भरपूर सबस्क्रायबर मिळवल्यानंतर तो थांबला असता. पण प्रणीतने तसं केलं नाही. तो नियमितपणे व्हिडिओ टाकतच राहिला. पहिला व्हिडिओ व्हायरल झाल्यानंतर त्याने त्याचे पहिले 2 सोलो व्हिडिओ अपलोड केले आणि त्यावरही त्याला मिलियन्स व्ह्यूज मिळाले. लोकांना हे व्हिडिओ खूप आवडले आणि पाहता पाहता प्रणीत प्रेक्षकांचा आवडता बनला. आज त्याचे 2 यूट्यूब चॅनल आहेत, प्रणित मोरे आणि प्रणित मोरे मराठी, आणि दोन्ही मिळून त्याचे सुमारे 1 मिलियन आसपास सबस्क्रायबर आहेत आणि त्याची नेटवर्थ आज $5 मिलियन आहे, जे मुख्यतः त्याच्या stand up comedy shows, YouTube ad revenue आणि ब्रँड एन्डॉर्समेंटमुळे आहे. पण अलीकडेच त्यांनी इंस्टाग्रामवर एक व्हिडिओ अपलोड केला,
मूवी आया पता है तुम लोग को स्काई फोर्स नाम का? हाँ, वो मूवी का जितनी बात नहीं हो रही ना, उससे ज्यादा बात वो वीर पहाड़िया की हो रही है. उसकी पहचान ये है कि वो जाह्नवी कपूर के बॉयफ्रेंड का भाई है और सुशील कुमार शिंदे का पोता है.
ज्यामुळे काही लोकांना राग आला आणि मग झाला तो एक भयान हल्ला. खरं तर त्याने माजी महाराष्ट्राचे मुख्यमंत्री सुशील कुमार शिंदे यांचे नातू वीर परियार ज्याने नुकताच स्कायफोर्स चित्रपटातून आपलं पदार्पण केलं, त्याच्यावर एक जोक केला आणि तो जोक ऐकून काही लोकांना इतका राग आला की 12 लोक त्याच्या सोलापूर शोमध्ये येऊन बसले. शो संपेपर्यंत ते काही बोलले नाहीत, पण शोच्या नंतर त्यांनी त्याला मारायला सुरुवात केली आणि त्याला धमकी दिली की अगली बार बाबा के ऊपर जोक मार के दिखा, असं म्हणत ते निघून गेले. पण कोण किती बोलणार, काय बोलणार आणि कधी बोलणार हे ठरवण्याचा अधिकार आहे तरी कोणाला? आपलं या संदर्भात काय मत आहे आम्हाला कमेंट करून नक्की कळवा. आणि हो, आपल्या Marathi channel ला जर तुम्ही सबस्क्राईब केलं नसेल तर आत्ताच सबस्क्राईब करा, कारण Marathi चॅनल्स यूट्यूबवर खूप कमी आहे. सो आम्ही पुन्हा येऊ एक नवीन इंटरेस्टिंग टॉपिक घेऊन. तोपर्यंत मंडळ आभारी आहे.